नमस्कार शेतकरी मंडळी, आज गुरुवार एकवीस डिसेंबर लासलगाव बाजार समितीमध्ये लाल आणि उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याची दररोजची ताजी भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये पाच हजार आठशे तीस क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार एकावन्न रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार आठशे सत्तर रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव आठशे रुपये मिळाला. मंडळी, हे होते लासलगाव बाजार समितीमधील लाल कांद्याचे आजचे ताजे कांदा बाजार भाव. आता पाहूयात लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज लासलगाव बाजार समितीमध्ये एक हजार तीनशे सत्याऐंशी क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार एकसष्ट रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव एक हजार रुपये मिळाला. मंडळी, हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत. या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.